भाजीपाला शेती आणि भाजीपाला शेती म्हटलं तर सर्वात कमी दिवसात उत्पादन देणारं पीक म्हटलं तर भाजीपाल्याचे पीक असतं. आणि ते जर त्याला भाव असला तर त्याच्यामध्ये खूप फायदा होतो. पण भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नेमकं भाजीपाला केव्हा टाकला आणि तर केव्हा भाव येईल. साधारणतः त्या पिकांचा भरोसाच नसतो, कधी भाव असतो कधी नसतो. पण जर हे तीन महिने जर आपण हे पिकं घेतली भाजीपाल्याचे, एप्रिल, मे, जून, तर ह्या तीन महिन्यामध्ये खूप भाव आपल्याला भाजीपाला पिकाला सापडत असतो. कारण का यावेळेस भरपूर शेतकऱ्यांकडे पाणी नसतं, काही शेतकऱ्यांकडे पाणी असतं आणि उन्हाळ्याच्या टेम्परेचरमुळं काही ठिकाणी पिकं येत नाही, त्याच्यामुळं त्याचं उत्पादन खूप कमी असतं आणि त्याच्यामुळं त्याला ह्या तीन महिने कधीही भाव असतो. आणि जर आपल्याकडे पाणी आणि चांगल्या प्रकारे नियोजन असेल तर आपण भाजीपाला शेतीमध्ये ह्या तीन महिन्या महिन्यामध्ये खूप पैसे कमवू शकतो. जर आपल्याला भाजीपाला पिकाची शेती करायचं असेल आणि जास्त पैसे कमवायचे असेल तर तुम्ही ह्या तीन महिन्यामध्ये भाजीपाला शेती करा, खूप तुम्हाला फायदा होईल.